आता बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईमधील एपीएमसी मध्ये बांगलादेशींनी घुसखोरी केल्याचा मोठा दावा माथाडी नेते Narendra Patil यांनी केलेला आहे. तर याच संदर्भात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
एपीएमसी फळ बाजारात बांगलादेशी नागरिकांनी घुसखोरी केल्याचा धक्कादायक आरोप माथाडी नेते Narendra Patil यांनी अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कामगार मेळाव्यामध्ये केलेला आहे. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार झाले, त्या बांगलादेशींना या ठिकाणी काम करणे हे चुकीचे असून यांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे, असे देखील मत माथाडी नेते Narendra Patil यांनी व्यक्त केलेले. बांगलादेशी नागरिक कमी मजुरी घेतात म्हणून त्यांना काम करून देणे हे अतिशय चुकीचे आहे, यावर व्यापाऱ्यांनी कारवाई करणे गरजेचे आहे आणि ते थांबवावे अशी देखील मागणी यावेळी नरे माथाडी नेते Narendra Patil यांनी केलेली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी मुंबई पोलिसांना आदेश देऊन या बांगलादेशी नागरिकांवर कारवाई करण्याचे आदेश द्यावे असे आवाहन देखील माथाडी नेते Narendra Patil यांनी केलेले आहे. यामुळेच एपीएमसी प्रशासनाचे धाबे दणाणले असून आता नवी मुंबई पोलीस यावर काय कारवाई करतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.
त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या व्याध्या पोचल्या. तेच बांगलादेश कामगार आज आमच्या फ्रूट मार्केटमध्ये आहेत. माझी जाहीरपणे आमच्या हिंदू फ्रूट मार्केटच्या व्यापाऱ्यांना विनंती आहे की चुकनी अशा कमी कमी मजुरीच्या दरामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्राधान्य देऊ नका आणि तुमच्या माध्यमातून पोलीस स्टेशन आणि नवी मुंबईच्या सीपींना निरोप द्यावा की बांगलादेश हा भारताचा नागरिक नाहीये, त्यांना माथाडीचं काम करून घेण्याचा पूर्णपणे अधिकार नाहीये. कृपया आपल्याकडनं सूचना व्हावी.